खास नाश्त्यासाठी मऊ लुसलुशीत आणि मोकळे असे आज आपण कांदा पोहे तयार करणार आहोत. अतिशय सुंदर होतात. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण झटपट बनवून तयार होणारा एक नाश्त्याचा पदार्थ करणार आहोत, जो की सर्वांनाच, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतो. तर आज आपण करणार आहोत मऊ लुसलुशीत असे आणि त्याचप्रमाणे मोकळे असे कांदा पोहे. अतिशय चवीला सुंदर होतात. भरपूर साऱ्या टिप्स सहित ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यानंतर एक लाईक करायला विसरू नका. तर चला, मऊ लुसलुशीत मोकळे असे कांदा पोहे कसे करायचे पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
कांदा पोहे तयार करण्यासाठी इथे एक वाडगं घेतलेलं आहे. तर यामध्ये मी साधारण तीन माणसांसाठी कांदा पोहे तयार करणार आहे. तर तीन मूठ इथे मी कांदा पोह्याचे जे पोहे येतात जाड पोहे ते घेतलेले आहेत आणि थोडेसे वरतून जास्तीचे घालून घेतलेले आहेत, म्हणजे परफेक्ट अंदाज येतो. तर हे जाडे पोहेच आहेत जे आपण कांदा पोह्यासाठी वापरतो. आता साधारण दोन वेळेस हे पोहे आपल्याला स्वच्छ व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्याच्यामध्ये काही कचरा असेल, घाण असेल ती निघून जाण्यास मदत होते. तर दोन वेळेस तरी हे पोहे व्यवस्थित धुवून घ्यायचे. दोन वेळेस स्वच्छ धुवून झाले की बघू शकाल इथे तुम्ही थोडंसं यामध्ये साधारण एक पेर बुडेल इतपत आपल्याला पाणी ठेवायचं आहे, म्हणजे पोहे मस्त असे मऊ लुसलुशीत होतात. आता यावरती झाकण ठेवायचं आणि दहा मिनिटं आपण बाजूला ठेवून घेऊयात. तर आता पोहे आपले भिजवून तयार होत आहेत, तो तोपर्यंत इथे एक कांदा घेतलेला आहे मध्यम आकाराचा. तो कांदा आपण बारीक बारीक सुरुवातीला चिरून घेऊयात. कांद्याला जर बुरशी वगैरे असेल तर कांदा स्वच्छ धुवून घेणं अतिशय गरजेचं आहे, म्हणजे त्याच्यावरचा जो काळपटपणा असतो, बुरशी असते ती निघून जाते. तर आता हा कांदा व्यवस्थित चिरून घेऊयात. कांदा इथे चिरून झालेला आहे. तर आता काही मिरच्या घेतलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या मी ह्या तिखटाला हिरव्या मिरच्या आहेत, तर साधारण तीन ते चार घेतीये, ह्या पण बारीक बारीक चिरून घेऊयात. त्यानंतर इथे कढीपत्ता घ्यायचा, कढीपत्त्याची दहा ते बारा पानं घ्यायची. त्यानंतर इथे मूठ भरून साधारण कोथिंबीर घेतलेली आहे, तर ही कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे, बारीक बारीक चिरून घेऊयात मस्त. आणि इथे एक मी कैरी घेतलेली आहे, ही माझी अर्धी कैरी मी चटणीसाठी वापरलेली आहे, तर थोडीशी कैरी मी बारीक बारीक चिरून घेतेय पोह्यात घालण्यासाठी. सालं अजिबातही काढायचे नाहीत, तशीच ठेवायची आहे. तर सर्व जिन्नस आपले चिरून झालेले आहेत. तर आता फोडणी घालायला घेऊयात. तर कढईमध्ये साधारण दोन चमचे तेल, दोन पळी तेल घालायचं, व्यवस्थित गरम होऊन द्यायचं सुरुवातीला तेल.
आता तेल छान गरम झालं की यामध्ये साधारण एक ते दीड चमचा आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची तरच त्याची खमंग फोडणी बसते, अन्यथा खमंग फोडणी बसत नाही. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरंसुद्धा मस्त फुललं पाहिजे. आता यामध्ये मूठ भरून कच्चे शेंगदाणे घालायचे. तर सुरुवातीला कच्चे शेंगदाणे आपल्याला व्यवस्थित साल तडकेपर्यंत थोडेसे परतून घ्यायचे आहेत, फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचा क्रंच अतिशय सुंदर लागतो. आता शेंगदाणे व्यवस्थित परतून झाले की यामध्ये जो आपण बारीक चिरून घेतलेला कांदा आहे तर हा कांदा ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. मस्त व्यवस्थित हा कांदा गुलाबीसर रंगावरती आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा गुलाबीसर रंगावरती परतत असतानाच यामध्ये बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या, व्यवस्थित परतून घ्यायचं थोडंसं. त्यानंतर दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घालायची आणि ही जी बारीक चिरून घेतलेली कैरी आहे तर ही कैरी घालून घ्यायची. मस्त मिक्स करून घेऊयात. कैरी घातल्याने अतिशय चटपटीत टेस्ट लागते पोह्यांची, जरूर घाला कैरी. आणि साधारण दोन ते तीन मिनिटं असंच आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, परत एकदा मिक्स करून घेऊयात. आणि हे व्यवस्थित परतून झालं दोन ते तीन मिनिटं की आता यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. चवीनुसारच साखर घालून घ्यायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि साधारण एक मिनिटभर फक्त परतून घ्यायचं. हे व्यवस्थित परतून झालं की आता इथे बघू शकाल तुम्ही जे आपण पोहे भिजवून घेतलेले होते साधारण दहा मिनिटं व्यवस्थित हे पोहे भिजलेले आहेत आणि मऊसूद भिजलेले आहेत, बघू शकाल इथे तुम्ही, आणि एकदम असे मोकळे मोकळे झालेले आहेत मस्त. म्हणजे जर हाताने आपण प्रेस करू तर इझिली दबल्या जात आहेत, म्हणजेच पोहे व्यवस्थित आपले भिजलेले आहेत. तर हे पोहे आता ह्याच्यामध्ये या फोडणीमध्ये व्यवस्थित घालून घेऊयात. मस्त मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित हे. आता हे सर्व मिक्स करून झालं की झाकण ठेवायचं आणि मीडियम आचेवरती साधारण आपल्याला पाच ते सात मिनिटं एक वाफ काढायची. तर पाच ते सात मिनिटं हे झाकून ठेवलेलं होतं, ह्याला एक वाफ आलेली आहे. तर आता यामध्ये सुरुवातीला पाण्याचा हपका मारून घ्यायचा, हे बघा अशा पद्धतीने, म्हणजे पोहे मस्त मऊ लुसलुशीत रा-, राहण्यास मदत होते. परत झाकण ठेवायचं आणि साधारण पाच मिनिटं दुसरी एक वाफ काढून घ्यायची.
आणि एक वाफ काढून झाली की गॅस बंद करायचा आणि पोहे पाच मिनटं कढईमध्ये असेच ठेवायचे. आता झाकण काढूयात आपण. मस्त बघू शकाल इथे तुम्ही एक मस्त दणकून ह्याला वाफ आलेली आहे. आता हे परत एकदा व्यवस्थित सर्व मिक्स करून घेऊयात. जबरदस्त काय सुरेख दिसतायत बघू शकाल इथे तुम्ही, रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे आणि अतिशय मऊ लुसलुशीत हे पोहे इथे बनवून तयार झालेले आहेत. आता यावरती भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हे पोहे आपण सर्व करून घेऊयात. मस्त किती मऊ लुसलुशीत आणि मोकळे झालेले आहेत बघू शकाल इथे तुम्ही. आता हे पोहे घालून झाले एका डिशमध्ये की वरतून बारीक शेव घालायची. नायलॉन शेव जरी घातली तरी सुद्धा चालू शकतं. त्यानंतर कोथिंबीर घालायची थोडीशी आणि जी आपण बारीक चिरलेली कैरी आहे ती घालायची, कच्ची कैरी अतिशय सुंदर लागते दाताखाली आल्यानंतर. तर अशा पद्धतीने इथे आपले मऊ लुसलुशीत आणि त्याचप्रमाणे मोकळे असे पोहे बनवून तयार आहेत. जरूर अशा पद्धतीने करून बघा.
तर अशा पद्धतीने इथे आपले हे मऊ लुसलुशीत आणि त्याचप्रमाणे मोकळे असे कांदा पोहे बनवून तयार आहेत. कैरी यामध्ये आवर्जून घाला, सध्या सीझन आहे म्हणून मी कैरी घातलेली आहे. अतिशय सुंदर चव लागते, चटपटीत चव लागते. जरूर अशा पद्धतीने तुम्ही हे कांदा पोहे करून बघा. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा नक्की आवडतील याची खात्री आहे. करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.